आधी यवतमाळहून आलेल्या वाघाला पकडा, ऑपरेशन टायगरची निंबाळकरांनी खिल्ली उडवलेली आहे. माझ्याशी कुणी संपर्क साधलेला नाही. खासदार OmRaje निंबाळकरांनी फुटीची चर्चा फेटाळली आहे. उदय सामंत उपमुख्यमंत्री होणार, शिंदे गटात फूट पडणार या बातमीनंतर चर्चा पेरली गेल्याचा निंबाळकरांनी आरोप केलेला आहे.
ती वाघ एक हिंडायला लागला, त्याला पकडा म्हणाव. त्या यवतमाळमधून आलाय, ती लागले हिंडायला इकडं, त्याला पकडा म्हणाव, ती टायगर ऑपरेशन करा. दोन बिबटे बी फिरायला लागले, त्याचं बी बघा म्हणाव काय करायचंय ती. त्यामुळं आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांनी एक बातमी तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे, ज्यावेळेस उदय सामंतांची चर्चा चालू झाली की त्यांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करणार आहेत आणि शिंदे गटात फूट पडणार आहेत, त्याच्यानंतर ही बातमी पेरली गेली. ती चर्चा कुठेतरी बंद व्हावी म्हणून.
पण आपल्याशी कोणी संपर्क साधलाय का आतापर्यंत? कारण मागच्या बी वेळेस संपर्क असेल किंवा आता आपल्याशी कोण संपर्कात आहे?
अजून तर कोण नाही आलेलं संपर्कात.